येळकोट!
जय मल्हार!
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा आरक्षण आमच्या हक्काचं,
जय असो! जय असो! नाही कुणाच्या बापाचं!
उठ धनगरा जागा हो!
आरक्षणाचा धागा हो!
उठ धनगरा जागा हो!
आरक्षणाचा धागा हो!
अवघ्या शिवरात्री फणस कापावी असं शत्रूचं उभं सैन्य ज्यांनी कापलं, अटके पार ज्यांनी झेंडा रोवला, असे मल्हारराव होळकर यांचं रक्त आपल्या अंगामध्ये सळसळ करतंय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची कीर्ती दाही दिशांनी पसरलेली आहे. अशा मातेचे आपण लेकरं आहोत. एवढा एवढा आपला इतिहास आहे. आज आपले सगळे बांधव एक लाचार बनून कोणाच्या दारात बसलेले आहेत. राज्यकर्ती जमात म्हणतात आपली. आज आपण एक भीक मागितल्यासारखं, म्हणजे जे आपलं आहे त्याच्यासाठीच आपण इथं आज बसलेलो आहोत. त्या मातेचे लेकरं आज उपाशी तापाशी, जीव जायची बारी आली तरी आज ते आडवे झोपलेले आहेत. बांधवांनो, हे का आपण प्रत्येक जण म्हटले, सगळ्यांनी खूप मोठं हे सांगितलं, कारण मी काही एवढी मोठी काही भाषण वगैरे करणार नाही. माझ्या दऱ्या खोऱ्यात वाड्या वस्त्यावर राहणारे मेंढपाळ बांधव आहे, त्यांच्यासाठी शारदाताई महाराष्ट्रामध्ये काम करते. हे बघा, माझ्या घरामध्ये माझे मिस्टर PSI आहे, माझं अख्खं खानदान पोलीसमध्ये आहे, पण मला एक समाजाची तळमळ आहे, त्याच्यामुळे मी आज 3 दिवस झाले इथं येते. आणि आपण जे म्हणतो 75 वर्ष झाले आपल्यावर अन्याय होतो, बांधवांनो, एक विचार करा, अन्याय का होतो? कारण आपण आतापर्यंत अन्याय सहन केला. कुठं काही झालं, आज हे बांधव बसले, सगळ्यांनी फेसबुकवर व्हॉट्सअपवर सगळे बघते. काल आम्ही एवढं आवाहन केलं की आज इथं सगळं जाम झालं पाहिजे. किती जाम झालं? माझा भाऊ हे तळमळ करून काल बी ओरडला, आज बी ओरडला. सगळ्यांनी महिला या म्हटलं, किती महिला आल्या? सगळ्यांच्या घरात बायका आहे ना, सगळ्यांच्या घरात आले आहे. का आज इथं कोणी नाही आहे? काल यांनी सांगितलं, आज मुलाबाळासहित लेकरासहित आपण इथं पाठिंबा दिला पाहिजे. का हे लोक आपल्याला का समजतात असे? याच्यामुळे आपल्यावर अन्याय होतो. ठीक आहे, आपले जे आजोबा पंजोबा होते ते अडाणी होते, कारण त्यांना शिक्षणाचं ज्ञान नव्हतं, ते घाबरत होते समोरच्याला घाबरून. आपल्याकडे सगळं काही होतं, पण घाबरणं हे आपण खाली मान घालून आपण चालत होतो, कारण त्यांच्याकडे शिक्षण नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेच सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, मग संघर्ष करा. आपण काय करतो, शिकतो पण लगेच संघर्ष करायला सुरुवात करतो, कोणाच तरी ऐकतो. पण आता तरी वेळ आली बाळांनो, शेवटचा टप्पा आहे. आपले बांधव आपल्यासाठी तळमळ करतायत, उपोषण करू, कुठं कुठं काय काय चालू आहे मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, पण तीच ताकद जर आज इथं लावली तर आपल्याला आज न्याय नक्की भेटेल. मी सगळ्यांना हात जोडून परत कळकळीची विनंती करते की कुठून बी कोणी काय ऐकत असेल की की सगळ्यांना माहिती आहे की इथं काय चाललंय, की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट लपलेली नाही. कोणी म्हणतं आम्हाला माहीत नाही, का माहीत नाही? सगळ्यांना माहिती आहे इथं दोन बांधव उपोषणाला बसलेले आहेत आणि ते आपल्यासाठी तळमळ करत बसलेले आहेत. त्यामुळं सगळ्यांना हात जोडून परत एकदा मी सगळ्यांना विनंती करते, माझ्या माय माऊलीला विनंती करते, आपले लेकरं बाळ सासू सासरे सगळे घेऊन इथं या आणि हे तोडायची जिम्मेदारी आमच्यावर सोडा हो. आमच्यावर सोडा. ते बांधव आहेत यांच्या पाठीमागे आमच्यासारख्या अहिल्या खंबीरपणे उभा आहे. आज दिसते मी एक, उद्या 10 तरी इथे यायला पाहिजे, हीच मी सगळ्या माझ्या समाजाला विनंती करते. कारण माझे खरंच आजोबा पण खूप अडाणी होते, कारण बाबा दादा होते अडाणी, शिक्षण शिकण्याचे नव्हते ते ध्यानी, चुकले दादा बाबा आजोबा पंजोबा, आता तरी आपण चुकायचं नाही हो, हे धनगडाचा दाखला पण रद्द करायचा हो, हे धनगडाचा दाखला पण रद्द करायचा हो. एवढंच बोलते, इथंच थांबते. जय मल्हार. नाही, मला नाही येत.